नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. याच्या आधी मसाल्याचे बरेच व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेले आहेत आणि ज्यांनी कुणी ते घरी करून बघितले असतील तर त्यांच्या लक्षात येईल की जेव्हा आपण मसाला घरी करतो तर त्याची चव खूप छान लागते, कारण आपण एकतर फ्रेश आणि चांगल्या क्वालिटीचे मसाले वापरतो आणि थोड्या प्रमाणात जेव्हा आपण मसाला करतो तर तेव्हा त्याची चव पण छान टिकून राहते. खूप जास्त प्रमाणामध्ये मसाला करायचा नाही. तर आज मी तुम्हाला दाखवतेय सांबार मसाला, साऊथ इंडियन असा जो अगदी टिपिकल चवीचा जो सांबार मसाला असतो तर तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी एक वाटीभर मी धने घेतलेले आहेत. धने, मिरे आणि लाल मिरच्या म्हणजे लाल सुक्या मिरच्या ह्याची अगदी एक ती टिपिकल चव असते आणि अर्थात थोड्याशा मेथ्या आणि कढीपाला हे मेन इन्ग्रेडियंट असतात. त्याच्यानंतर डाळी ज्या आपण वापरतो त्या थोड्या थोड्या प्रमाणात घातल्या की त्या सांबार मसाला घातल्यामुळे त्या सांबाराला छान एक दाटपणा येतो आणि खमंग चव पण येते. अगदी बारीक गॅसवर धने भाजायचे म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायला बरं पडतं ते. एक वाटी मी धने घेतले होते, त्याच्यासाठी एक दोन टेबलस्पून फक्त मी ह्याच्यामध्ये जिरं घालणार आहे. जिरं आपल्याला फार भाजायची नाही आहे, त्याच्यामुळे आधी धने थोडे भाजून मग मी जिरं घालतीये. आता एक दोन मिनिटं हे सगळं भाजल्यावर आपण हे गार करायला ठेवूया. धने आणि जिरं आपलं भाजून झालंय, त्याचा एक छान खमंग वास यायला लागलाय, त्याच्यामुळे आता हे मी काढून गार करायला ठेवते. एक वाटी धन्यासाठी मी एक अगदी दोन टेबलस्पून हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ भाजायला जरा जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे आधी हरभऱ्याची डाळ भाजते आणि मग इतर डाळी आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. दोन मिनिटं झाली आहे हरभऱ्याची डाळ घालून. आता मी तुरीची डाळ त्याच्यामध्ये घालते. तुरीची डाळ घालून पण दोन मिनिटं झाली आहेत. आता उडदाची डाळ घालते. तर आपण ह्या सगळ्या डाळी साधारण दोन दोन टेबलस्पून घेतलेल्या आहेत. एक वाटी धने घेतले होते आणि जिरं आणि ह्या तिन्ही डाळी आपण दोन दोन टेबलस्पून घेतले आहेत. आता याचा छान खमंग वास येईपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. अगदी थोडेसे मी तांदूळ घेतले, अगदी अर्धा चमचा. ह्याच्यामुळे काय होतं, सांबार मसाला आपण जेव्हा घालतो ना सांबाराला, सांबारात तर तेव्हा छान असा दाटपणा येतो, मिळून येतं सगळं सांबार. थोडे घालायचे म्हणजे तांदळाची चव नको लागायला, पण अगदी थोडेसे तांदूळ घातले की छान सांबार आपलं मिळून येतं. पाच ते सात मिनिटं मी डाळी भाजते आणि आता अगदी थोडीशी मी एक साधारण टीस्पून मी मेथ्या घेतलेल्या आहेत. या मेथ्यांमुळे जो असा टिपिकल वास येतो ना सांबाराच्या मसाल्याला, तो त्याच्यामुळे येतो मेथ्यांचा. आणि मेथ्या आपल्याला फार जास्त भाजायच्या नाहीये. मेथ्यांचं प्रमाण मी थोडंसं कमी घेतलंय, कारण मी ह्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालणार आहे, त्याच्यामुळे मोहरीचा कडवटपणा पण येईल ह्या सांबाराला, म्हणून मी थोडीशी मेथी कमी घातली आणि आता थोडीशी मोहरी घालतीये, त्याच्या त्याचा पण फार छान चव येते. तर आता हे आपलं सगळं भाजून झालेलं आहे, हे पण मी काढून घेते.
साधारण धन्या एवढ्या मी मिरच्या घेतलेल्या आहेत. एक थोड्या पाच सात मिरच्या कमी केल्या कारण ह्या मिरच्या तिखट आहेत. तुम्ही जर मिक्स करून वापरणार असाल म्हणजे बॅडगी आणि काश्मीरी मिरची जर अशी मिक्स करून वापरली तर रंग आणि चव दोन्ही छान येतं. पण आत्ता माझ्याकडे बॅडगी मिरच्या नाही आहेत, तर ह्या तिखट मिरच्या असल्यामुळे मी धन्यापेक्षा थोड्याशा कमी घेतलेल्या आहेत. एक पाच सात मिरच्या कमी केल्या त्याच्यातल्या. आणि आता ह्या छान खमंग आपल्याला परतून घ्यायच्या आहे. हे हा मसाला करताना मी अजिबात कुठे तेलाचा वापर केलेला नाही आहे आणि काही गरज पण नाही आहे. कोरडा केला की मसाला जास्त दिवस टिकतो. फक्त छान एकसारखा खमंग भाजायला पाहिजे. मिरच्यांमधलं मॉइश्चर निघून गेलेलं आहे. या मिरच्या पण मी काढून घेते. आणि आता मी खडा हिंग घेणार आहे. शक्यतो खडा हिंग घ्यावा मसाल्याला, म्हणजे मग त्याचा स्वाद खूप छान येतो. असे छोटे छोटे एक चार खडे, चार ते पाच खडे मी घेतलेले. हे पण आपण भाजूया. तुम्ही तेलामध्ये तळून घेतलं तरी सुद्धा चालेल. ह्याच्याबरोबरच एक दोन टीस्पून मी मिरे घातलेले. तुमच्याकडे खडा हिंग जर नसेल तर तुम्ही नेहमीचा जो बारीक पूड असते हिंगाची तर ती सुद्धा एक टीस्पून घातली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर एक दोन टेबलस्पून मी खोबरं घेतलेलं आहे. ऐच्छिक आहे, खोबरं नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण साऊथ इंडियन साऊथ इंडियन पदार्थ आहे तर त्याच्यामध्ये काही गोष्टी आवश्यक असतात. म्हणजे जसं मेथ्या, कढीपाला, खोबरं, तर तसं मी थोडंसं खोबरं घातलेलं आहे. मी आधी म्हणलं तसं नाही घातलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर कढीपाला जर तुम्ही घालणार असाल, कढीपाल्याची पानं, तर ती आत्ताच घाला, याच्याबरोबर छान परतून होतात. पण माझ्याकडे परतून पूड करून ठेवलेली असते कढीपाल्याची, म्हणून हे सगळं भाजून झाल्यावर गॅस बंद केल्यावर मी घालणार आहे. खोबरं, मिरे हे सगळं आपलं भाजून झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे, पण कढई गरम असल्यामुळे थोडा वेळ आपल्याला हे हलवत राहायला पाहिजे. आता हे पण आपण काढून घेऊया. हा सगळा मसाला गरमच आहे. याच्यावर मी कढीपाल्याची पूड घालतीये, साधारण एक चमचा, याच्यापेक्षा जास्त घालू नका, कारण आपण तसं पण सांबार करताना फोडणीमध्ये ताजा कढीपाला घालतोच. आता हे सगळं जे मिश्रण आहे ते आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचंय आणि मग याचा आपण सांबार मसाला तयार करू. मसाला आपला पूर्णपणे गार झालेला आहे. आता हा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. मस्त असा टिपिकल साऊथ इंडियन सांबार मसाल्याचा वास येतो याला. खूप छान झालाय मसाला. तर मंडळी तुम्ही पण असाच मसाला करून बघा. ह्याच्यामध्ये मी फक्त करताना हळद घातली एक चमचा, तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला.
सांभार मसाला आपला मस्त तयार आहे, मस्त वास येतोय त्याचा. आता त्याचं सांबार कसं करायचं ते आपण बघूया. सांबार करताना एक दोन गोष्टी लक्षात ठेवल्या तर सांबार खूप छान होतं. अजून थोडंसं तेल घालते. वरण आपलं छान शिजलेलं असलं पाहिजे, म्हणजे मग सांबार छान होतो, कारण मिळून येतं म्हणजे मग सांबार आपलं. आणि आज मी याच्यामध्ये फार काही जास्त भाज्या वगैरे घालणार नाहीये, माझ्याकडे आत्ता अवेलेबल नाहीये, त्याच्यामुळे फक्त कांदा, टोमॅटो आणि बटाटा घालून मी सांबार करणार आहे. छान आधी खमंग फोडणी करूया. नेहमीसारखी जिरं मोहरीची फोडणी करायची, हिंग घालूया. त्यानंतर आधी कढीपाला घालायचा. कढीपाला आपण मसाल्यामध्ये पण घातलेला आहे, पण थोडासा असा फोडणीत घातला की त्या कढीपाल्याची चव छान येते, स्वाद येतो मस्त. एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो चिरताना फार मोठा चिरायचा नाही, नाहीतर मग परतायला वेळ लागतो, शिजत नाही लवकर. असा मीडियम आकारामध्ये कांदा आणि टोमॅटो चिरून घ्यायचा. छान परतून घेऊया फोडणीमध्ये. कांदा एक दोन मिनिट परतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो पण छान शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर हा जो बटाटा आहे तो हा मी कच्चा घेतलेला आहे, असा बारीक फोडी करून घेतला आहे, म्हणजे हा बटाटा पण ह्या कांदा टोमॅटो बरोबर छान शिजतो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही उकडलेला बटाटा पण वापरू शकता, पण उकडलेला बटाटा वापरला की त्या बटाट्याच्या ज्या फोडीमध्ये सगळा फ्लेवर उतरत नाही, त्याच्यामुळे मला जरा कच्चा कच्चा बटाटा घालायला आवडतो. थोडासा शिजायला वेळ लागतो पण काही हरकत नाही, छान चवीला मस्त लागतो. तर आता हा हे सगळंच आपण दोन मिनिट परतून घेऊया. थोडंसं मीठ घालते आणि मग मी झाकण ठेवणार आहे याच्यावर, म्हणजे एक दोन मिनिटामध्ये हे सगळं छान शिजेल. कांदा टोमॅटो शिजतंय तोपर्यंत आपण वरण सारखं करून घेऊया. असं डायरेक्ट जेव्हा आपण कुकरमध्ये वरण लावतो तेव्हा ते छान शिजतं. एक छोटी वाटी भरून मी तुरीची डाळ लावली होती, थोडीशी एक चमचाभर जर मुगाची डाळ लावली तरी सुद्धा ते वरण छान लागतं आणि छान मिळून येतं, लवकर शिजतं. थोडंसं तेल किंवा तूप घालायचं शिजताना, म्हणजे वरण शिजायला छान मऊ शिजलं जातं वरण. थोडीशी चिंच भिजवलेली आहे, आता ही पाण्यामध्ये छान कोळून घेते, ही वरणात मिसळून घेऊया. हे सगळं छान शिजलेलं आहे, बाजूने तेल सुटलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. त्याच्यानंतर बटाटा पण हा आपला थोडा शिजलेला आहे आणि हा आता उरलेला जेव्हा आपला जेव्हा आपण वरणाबरोबर हे उकळेल तर तेव्हा तो बटाटा पण उरलेला शिजून शिजून जातो. मी दाखवते तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये आपण आधी सांभार मसाला घालूया, तो पण याच्याबरोबर थोडासा परतायचा. एक चमचा सांभार मसाला घालतीये.
हा थोडासा फोडणीमध्ये परतला की छान खमंग चव येते सांबाराला. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये किती पाणी घालायचं ते पण आपल्याला ॲडजस्ट करता येतं, कारण ह्याच्यामध्ये ज्या सांबारात मसाल्यामध्ये ज्या डाळी असतात तर त्याच्याने पण सांबाराला छान दाटपणा येतो. एक दोन मिनिट फक्त आपण हे परतून घेऊया. फरसबी, शेवग्याच्या शेंगा, भोपळा अशा खूप भाज्या आपण खरं म्हणजे याच्यात घालू शकतो आणि याचे पोषण मूल्य वाढवू शकतो, पण आत्ता माझ्याकडे नाही आहे, पण तुम्ही मात्र नक्की घाला. मला तर फ्लॉवर पण घातलेला याच्यामध्ये आवडतो. आणि आता ह्याच्यामध्ये जेवढं लागेल तेवढं वरण आपण घालून घेऊया. आधी मी थोडंसं घालते, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. चिंचेचा कोळ आहे साधारण एक टेबलस्पून. चव बघून तुम्ही नंतर ॲडजस्ट करू शकता, अजून घालू शकता. ह्याच्यामध्ये जर आमचूर घातला ना तर त्याच्याने पण सांबाराला खूप छान दाटपणा येतो. पाणी घालायला हवंय, खूप दाट दिसतंय हे. एक छोटी वाटी तुरीच्या तुरीची डाळ मी घेतली होती, पण मस्त याचा भरपूर सांबार झालाय. सो कमीत कमी पाच ते सहा वाट्या सांबार झालाय आणि तीन माणसांना एवढं सांबार अगदी पुरेसं होतं. सांबार मसाल्यात तिखट आहे, पण थोडंसं तिखट घातलंय, छोटा चमचा भरून मी तिखट घातलंय. कांदा टोमॅटो परतताना मीठ घातलंय, तर ते लक्षात ठेवून त्या अंदाजाने मीठ घालायचं. एक टीस्पून खडे मीठ पण घातलंय मी आत्ता. हा सांबार मसाल्याचा मस्त वास दरवळतोय अगदी. आता ह्याच्यामध्ये मी गूळ घालणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण गूळ घालायला पाहिजे कारण ह्याच्यामध्ये आपण चिंच घातलेली आहे. साधारण जेवढी चिंच घेतली होती तेवढा गूळ घालायचा. अर्थात तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी घालू शकता किंवा जास्तही घालू शकता. मस्त सांबार आपलं तयार झालंय. आता एक दोन ते चार मिनिटं फक्त आपल्याला हे उकळून घ्यायचंय. उकळलं की त्याचा सगळा मसाल्याचा जो स्वाद आहे तो छान सांबारात उतरतो. सांबार आपला उकळतोय तोपर्यंत आपण एकीकडे इडली लावून घेऊया. त्याच्यानंतर मी तुम्हाला आज दाखवते इडली, त्याचा मी व्हिडिओ नंतर टाकेन. हे जे ही जी मी इडली केली आहे तर ती इडली प्रीमिक्सची इडली केली आहे आणि ह्याच्यामध्ये अजिबात सोडा वगैरे काहीही वापरलेला नाहीये. इडलीचं पात्र प्रीहीट करायला ठेवलंय. हे बघा, तुम्हाला इथं दिसत असेल मी याला अजिबात तेल वगैरे काहीही लावलेलं नाही, नुसतं पाण्याने ओलं केलेली ही ताटली. जेव्हा आपलं प्रीमिक्स किंवा इडलीचं पीठ व्यवस्थित होतं ना तर याला तेल सुद्धा लावायची गरज नसते. मी तुम्हाला इडली काढून पण दाखवीन. तर आता ह्याच्यामध्ये आपण इडली लावूया. थोडी कमी भरलेलं आहे मी, इडल्या खूप मोठ्या होतात माझ्या. तर आता हे पाच ते सात मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायचंय.
मस्त रंग आलाय सांबाराला. तरी मी बॅडगीचं तिखट घातलेलं नाही, तुम्ही बॅडगीचं जर तिखट घातलं ना तर अजून खूप छान रंग येतो. आणि ह्याच्यातला बटाटा पण छान शिजलेला आहे. अर्थात तुम्हाला मी आधी म्हणलं तसं तुम्ही उकडलेला बटाटा पण घालू शकता, पण असा पण एकदा घालून बघा, छान लागतो. त्या बटाट्याला पण छान फ्लेवर येतो. सात आठ मिनिटं झाल्यावर मी गॅस बंद केला होता. तुम्हाला दिसत असेल इडली मस्त फुगलेली आहे अगदी. थोडंसं जर गार झालं ना तर हाताने सुद्धा ही इडली काढता येते, पण आपल्याला जर गरम गरम खायची असेल तर आपण चमच्याने ही इडली काढून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, पाणी मी फक्त लावलेलं होतं, तेल वगैरे काही लावलेलं नव्हतं. एकदम क्लीन इडली निघाली आहे, तुम्हाला दिसत असेल इथं. त्याच्यानंतर मी तुम्हाला इडली कट करून पण दाखवते. हे बघा किती जाळीदार झालेली आहे, अगदी सॉफ्ट झालेली आहे. अजिबात सोडा वगैरे मी वापरलेला नाही आहे. आणि त्याच्यानंतर ही मी प्रीमिक्सपासून इडली बनवलेली आहे. आता त्या प्रीमिक्सचा व्हिडिओ मी लवकरच शेअर करीन. पण प्रीमिक्सपासून सुद्धा इडली बनवली तरी छान अशी सॉफ्ट होती, स्पंजी होते आणि सोडा किंवा आपल्याला काहीच इनो वगैरे काही वापरावं लागत नाही. तर मंडळी, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जर लाईक केलं नाही ना तर हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचत नाही. तर आणि मा-, ह्या पद्धतीने ह्या सांभार मसाल्याचं जे प्रमाण आहे त्या प-, त्या प्रमाणात तुम्ही सांभार मसाला करून बघा. तुम्हाला नक्की अगदी बाहेरून आपण जो विकत आणतो त्याच्यापेक्षा सुद्धा हा सांभार मसाला नक्की आवडेल. तर मग तुम्ही लाईक करा. धन्यवाद.